पुणे ते मुंबई पदयात्रा काँग्रेसचा निषेध डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारताच अमेरिकेत राहणाऱ्या भारतीय नागरिकांना हातात आणि पायात बेड्या घालून भारतात परत पाठवलं होतं त्यांच्या या कृतीचा निषेध करण्यासाठी काँग्रेसने महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नेतृत्वाखाली पुणे ते मुंबईतील विधानभवनापर्यंत पदयात्रा आयोजित केली आहे या पदयात्रेत कुणाल राऊत स्वतः हातात आणि पायात बेड्या घालून सहभागी झाले आहेत युवकांची बेरोजगारी सरकारी नोकऱ्यांचा अभाव तसेच नागपुरातील दंगल यांसारख्या महत्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आणि सरकारचा निषेध करण्यासाठी आपण हातात आणि पायात बेड्या घालून चालत आहोत असं कुणाल राऊत यांनी स्पष्ट केलं आज बेलापूर ते वाशी येथील काँग्रेस भवनामध्ये मुक्काम असेल उद्या ही पदयात्रा भवनाकडे प्रस्थान करेल असं त्यांनी सांगितलं महाराष्ट्र सरकार आमच्या पूर्ण महाराष्ट्राचा जीवाला करून केल्या इथे रोजगारचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे कोणता पण रोजगार निर्मित न होत आहे सरकारी नोकरी दोन लाख नोकरी करत आहे फक्त आश्वासन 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 दुसरीकडे दंगल पसरूचा हे विषय सुरू आहे कालच आमच्या शहरात नागपूर मध्ये इतका मोठा आतंक झाला आमच्या शहरातून मुख्यमंत्री गृहमंत्री हे आमच्याच शहरातून आहे अजून हे कशासाठी झाला कुठे डायव्हर्ट करायसाठी चालला कुणाचा डायव्हर्ट करायसाठी चालला हे तुम्ही लक्षात ठेवा हे बघा हा बेडिया याच्यामुळे काढला की आमचे जे भारतीय नागरिक ते युएसनी जे आले हे असे झाले म्हणून आम्ही हे बेडिया घालून आज विधानभवनकडे निघत आहोत आज आम्ही नवी मुंबईला आहोत आमच्यासोबत आबा दलवी जी आमचे डीसीसी प्रेसिडेंट जी आमचे प्रवक्ता जी अजून पूर्ण युवक मंडळी माझ्यासोबत पायी चालत आहे अजून युवकांचा सा रोजगारसाठी आम्ही इथे पायी आहोत